आपण पाहत आहात Karad Today news.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ढेबेवाडी फाट्यावरील सहा पदरी उड्डाणपुलाचं सेगमेंट बसवण्याचं काम पूर्ण झाले असून आता सेगमेंट लॉन्चर मशीन खाली उतरवण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. या लॉन्चर मशीनचा काही पार्ट पुलावरून खाली क्रेनच्या साहाय्यानं घेण्यात येत आहेत. या मशीनचे लहान पार्ट खाली घेतल्यानंतर मुख्य मशीन खाली घेण्यापूर्वी उड्डाणपुलाखाली कोयना वसाहत, कृष्णा हॉस्पिटल ते ढेबेवाडी फाटा दरम्यानचा रस्ता वाहतुकीला खुला करण्यात येणार आहे. हॉटेल ग्रीन पार्क ते ढेबेवाडी फाटा दरम्यान या ब्रिजकॉन कंपनीच्या सेगमेंट लॉन्चर मशीननं दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून बावन्न पिलरवर सेगमेंट बसवले आहेत. सुरुवातीला डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्र कुमार वर्मा व त्यानंतर सुरेंद्र आपटे यांच्या मार्गदर्शनाखाली या पुलाचे इन्चार्ज सौरभ घोष यांनी इंजिनियर व कामगार यांच्या वीस जणांच्या टीमनं सलग हे काम पूर्ण केलं आहे. सेगमेंट बसवण्याचं काम पूर्ण झाल्यानं पुलाच्या वरील भागावर संरक्षक कठडे व दुभाजक बांधणीचं काम सध्या सुरू आहे. दरम्यान कोल्हापूर नाक्यावर केवळ एका गाळ्यातील सेगमेंट बसवण्याचं काम बाकी असून तेही लवकर पूर्ण करण्यात येणार असल्याचं डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सुरेंद्र आपटे यांनी सांगितलंय.